नमस्कार, मी सुनीता वाणी, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. तुम्ही म्हणत असाल की ही लग्न घरामध्ये आणि हिचा असा अवतार का? तर आता थोडासा रेस्ट टाईम आहे. सकाळी थोडीशी हळद खेळून झालेली आहे. सो सर्व दागदागिने काढून टाकलेले, सर्व मेकअप पण गेलेला आहे. सो मी आता इथे हा ब्लॉग एवढ्यासाठी बनवायला आलेली आहे, आगरी लग्न पद्धतीमध्ये जेव्हा हळद असते त्यावेळेला पापड्या तळल्या जातात आणि वडे बनवले जातात तांदळाचे. आणि ही जी रेसिपी आहे ही म्हणजे पारंपरिक आहे आणि ही या आगरी लग्नामध्ये, म्हणजे ह्या आगरी लग्नामध्ये हळदीच्या वेळेला हे असणं गरजेचं असतं. बरं, ते का असतं हे मी आता तुम्हाला, म्हणजे ॲक्च्युली मला सुद्धा माहिती नाही, पण मी आमच्या दादांना विचारणार आहे. दादा तुम्हाला त्याची इत्थंभूत माहिती देणार आहेत. सो आपण आता थोड्या वेळात दादांना भेटूया. बरं, हे आहेत आमचे दादा, आम्ही यांना दादा म्हणतो आणि हे प्रसादचे काका आहेत. आणि प्रसादचे काकाच आता आपल्याला सांगणार आहेत की हळदीच्या वेळेला पापड्या का तळल्या जातात आणि वडे का बनवले जातात तांदळाचे. दादा, तुम्ही जरा सांगाल?
आगरी समाजामध्ये फार पूर्वीपासून ही प्रथा आणि परंपरा आहे.
इकडे बघा, इकडे बघा. हां.
ज्यामध्ये हळदीला किंवा लग्न हळदीच्या आदल्या दिवशी आगरी समाजामध्ये वडे केले जातात. खास करून तांदळाच्या पिठाचे वडे असतात. पूर्वीपासून आगरी समाजाचा शेती व्यवसाय आणि शेती व्यवसायामधलं प्रमुख पीक म्हणजे भात आणि या तांदळापासून तयार केलेले हे वडे आणि या पापड्या हेच. कारण की पूर्वी आगरी समाज जो होता तो काही धनिक नव्हता. त्यावेळी गोड पदार्थ म्हणजे या तांदळाच्या पिठाचे गूळ घालून तयार केलेले वडे आणि त्याचबरोबर या मीठ घालून तयार केलेल्या पापड्या, ज्याला फेण्या पण म्हटल्या जातात, ज्या वाफवलेल्या असतात. या पदार्थांचं लग्नामध्ये फार महत्त्व होतं पूर्वीपासून. लग्न असेल किंवा होळी असेल किंवा दसरा असेल, या सगळ्या सणांमध्ये या पदार्थांना फार महत्त्व होतं आणि त्यामुळे पारंपरिक हे पदार्थ चालत आलेले आजही आगरी समाजामध्ये तेवढ्याच आवडीने बनवले जातात.
अच्छा, म्हणजे पहिला असं असायचं ना, जे पिकतं त्या पद्धतीनुसार आपण ते पदार्थ बनवले जातात आणि ते तसेच परंपरागत ते पुढे प्रत्येक पिढीला ते दिले जातात त्या पद्धतीने.
जिथे जे पिकतं त्या पद्धतीने ते तिथे बनवले जातात.
ओके, म्हणजे पण हे खरंच खूप चांगलं आहे की आपण आपली जी पूर्व परंपरागत आलेली जी प्रथा आहे ती आपण आजही पुढे घेऊन जात आहोत आणि खरंच मला खूप आवडलं, कारण मी आहे कोल्हापूरची, आमच्या इथली लग्नाची पद्धत वेगळी आहे आणि आगरी समाजाची, आता जसं माझं आगरी समाज माझ्यासाठी काही नवखा नाही आहे, कारण गेली 20 वर्ष मी या समाजाशी संलग्न आहे. आपले चांदगे सर माझे गुरु होतेच आणि त्याचबरोबर त्यांनी मला बहीण मानलेलं, त्याच्यामुळे तुमच्या परिवाराशी मी जोडली गेलेली असल्या कारणाने आगरी समाज हा माझ्यासाठी काही नवीन नाही आहे, पण तरीसुद्धा काही परंपरा आहेत ज्या मला माहिती नव्हत्या, म्हणून मी म्हटलं दादांना तुम्हाला विचारावं. Thank you so much दादा.
धन्यवाद.
आपल्या सगळ्या वहिन्या आणि काक्या इथे वडे बनवण्यामध्ये बिझी आहे आणि मी आपली व्हिडिओ बनवण्यामध्ये बिझी आहे. मी अजिबात त्यांना मदत करणार नाही आहे. वहिन्या आणि काक्या नाही तर आत्या सुद्धा आहे तिथे. अरे, मी पण आत्याच आहे का बाई? हे बघा, चला तुम्ही वडे बनवा, मी तुम्हाला शूट करते आणि वडे खायला बसते.
हा, मग व्हिडिओ कोण करणार मी जर वडे बनवायला लागले तर? हे बघा आमचे दादा आणि हे वडे तळणार आहेत. Good good. चला, व्यवस्थित मीठ बीठ सगळं छान आहे ना? तर हे आहेत तांदळाचे वडे. हे यांचे पारंपरिक पदार्थ आहेत. सो आता आपण त्याची तयारी करत आहोत. शगुनाचे वडे आमचे नवरे बाबा कसे बघा तयार करतायत. हळू सांभाळून. झाऱ्या कुठे गेला? सो अशा पद्धतीने शगुनाचे वडे प्रसाद बनवत आहे, म्हणजे तळत आहे. <laughs> तो झाला मोकळा झाला आता नवरदेव. आणि इकडे बघा आपलं चालू आहे तयारी. सो आत्या आत्या आम्ही आता बनवायला बसलेलो आहोत वडे. हा वडा मी बनवलेला आहे, थोडा जाड झाला आहे, पातळ बनवतो. दादा आता वडे तळत आहे. दादा, व्यवस्थित तळा, वडे तळा. माझं फंबल झालं हो, असं काय करताय? एवढ्या गडबडीमध्ये होतं कधी कधी. सो दादा आमचे वडे तळत आहेत. अगं, असं नको बोलू ग बाय, माणसातच राहते.
आमच्यासारखी माणसं तुला भेटणार नाही कुठं.
हा, ही गोष्ट खरी आहे बरं का. हो, प्रेमाला प्रेम आणि हा. तुम्ही काय करताय दादा आता? हा, आता हे एक एक वडे तिकडे टाकणार आहेत आणि ते तळणार आहेत दादा.
हळूच सोडा का.
हे टीम वर्क आहे, टीम वर्क आहे, संपूर्ण टीम वर्क आहे. आणि हे बघा, हे बघा, इथे शॉर्टकट बघा हिचा, बघा बघा कसा शॉर्टकट मारतायत. सगळ्या जणी हातावरती वडे वळतायत आणि ह्या आपल्या बघा अगदी ॲक्युरेट.